श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी आलेला आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आणि बघा, याच दिवशी आपल्या स्वामी महाराजांनी प्रथम पृथ्वी तलावरती दर्शन दिले. महान दत्तगुरूंचे अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज याच दिवशी प्रकट झाले आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांनी इथे मानवी शरीर या स्वरूपामध्ये श्री स्वामी समर्थांच्या स्वरूपात आपल्या भक्तांना दर्शन दिले. तर बघा, हाच तो अनमोल दिवस, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा. बघा, प्रत्येक स्वामी भक्ताला हा दिवस अत्यंत खूप असा आवडीचा आहे. प्रत्येकजण आपल्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त स्वामींच्या काही ना काहीतरी सेवा जसं त्यांना टाईम मिळेल त्याच्यातून ते करत असतात. कोणी स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करतं, कोणी गुरुचरित्राचे पाठ करतं, तर कोणी तारक मंत्राचे पठण करतं, तर कोणी दिवसभर स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा नामजप करत असतात. आपल्याकडून जेवढी होईल एवढी स्वामी महाराजांची सेवा प्रत्येक स्वामी भक्त हा करतच असतो. तशी तर आपण रोजचीच नित्यसेवा स्वामींची करत असतो, परंतु या विशेष दिवशी स्वामींची सेवा केल्याने किंवा या विशेष दिवसाच्या निमित्त साधून आपण जे काही स्वामींची पारायण सेवा करतो त्याचे द्विगुणित आपल्याला जे शुभफळ आहे ते मिळते. बघा, कोणतीही सेवा ही वाया जात नाही. कोणत्याही सेवेचं आपल्याला फळ हे निश्चितच मिळतं, परंतु ती सेवा अगदी मनापासून मनोभावे केली पाहिजे. नाहीतर म्हणतात ना, मणी नाही भाव आणि देवा मला पाव, देव अशाने पावायचा नाही रे. म्हणजेच बघा काय असतं की आपण जेव्हा सेवेला बसतो तेव्हा आपलं सगळं पूर्ण मन चित्त या सेवेमध्ये महाराजांच्या चरणी अगदी पूर्णपणे विलीन झालेलं असावं. आपली चित्तबुद्धी आहे ती पूर्णपणे महाराजांच्या चरणी असावी. नाहीतर आपण सेवा करतोय आणि आपल्या डोक्यामध्ये अजून काही विचार आहेत, आपलं मन असं भुरकन कुठून तरी बाहेरून फिरून पुन्हा येत आहे, तर असं होता कामा नये. बघा, तुम्ही कोणतेही मोठे पारायण पाठ नाही केले तरी चालेल, तुम्ही 5 मिनिटाची अगदी मनापासून जरी सेवा केली ना महाराजांची तरी खूप आहेत. महाराजांना कोणताही तामधाम नको आहे, कोणतेही असं दिखावा नको आहे. तुम्ही किती वेळ सेवा करताय हे पण त्यांना नको, पण तुम्ही ती सेवा किती मनापासून करता हे महाराज बघतात आणि त्याचं आपल्याला फळ हे निश्चितच मिळतं. मग तुम्ही म्हणतात ना बघा, कर्मानुसार आपल्याला फळं मिळत असतात. तुम्ही कर्म चांगले केले तर तुम्हाला चांगलीच फळं भोगायला मिळतील. जर तुमचे कर्म चांगले नसतील तर कर्माचे जे भोग आहेत ते तुम्हाला भोगावे लागतील. हां, परंतु स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे हे जे भोग आहेत ते भोगण्याची प्रचंड ताकद मात्र आपल्यामध्ये स्वामींच्या सेवेमुळे येते. हे मात्र माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन यांच्या या अनमोल दिवशी आपल्याला स्वामींचा नैवेद्य काय दाखवायचा आहे किंवा कसा दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवताना मंत्र कोणता बोलायचा आहे, स्वामींच्या आवडीचे आपले कोणते कोणते पदार्थ आहेत. बघा, स्वामी असं काही म्हणणार नाहीत तुम्हाला, मला हेच द्या तेच द्या, असं तामझाम करा, एवढा मोठा नैवेद्य करा, एवढे आपले म्हणतात ना की पाची पकवानाचा नैवेद्य करा आणि मला तो अर्पण करा, भोग लावा, असं काही नाही. मनापासून तुम्ही जरी साखरेचा नैवेद्य जरी स्वामींना अर्पण केला तरी देखील ते तो गोड मानून घेतात. तरी पण बघा, अशा या शुभ दिवशी आपल्याकडून आपल्या स्वामींसाठी काही ना काही सेवेबरोबर ती नैवेद्य हा अर्पण झालाच पाहिजे. त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. महाराज काही आपल्याला म्हणत नाहीत की माझ्यासाठी हे पदार्थ बनवा, मला हा नैवेद्य दाखवा, माझ्यासाठी तेच करा तरच मी स्वीकार करेन, असं काहीही नाही. त्यापैकी तुम्हाला काहीही करणं शक्य झालं नाही तर अगदी एखाद्या फळाचा, दुधाचा, साखरेचा किंवा मग पेढ्यांचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. पण शेवटी काय आहे ना, आपला भाव जो आहे तो महत्त्वाचा. त्यामुळे या दिवशी स्वामींच्या आवडीच्या पदार्थापैकी कोणत्याही एका पदार्थाचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. तर बघा, स्वामींच्या आवडीच्या पदार्थापैकी सगळ्यात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे बेसनाचे लाडू. स्वामींना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहेत. खूप त्यांना बेसनाचे लाडू आवडतात. त्यामुळे स्वामींना आपण प्रथम बेसनाच्या लाडूचा नैवेद्य अर्पण करू शकतो. त्यानंतर दुसरा जो पदार्थ आहे जो स्वामींना अतिशय आवडतो ते म्हणजे पुरणपोळी. हे सुद्धा स्वामींचे अतिशय प्रिय असे जे नैवेद्य आहे तो मानला जातो. आता तुम्हाला जर हेही शक्य नसेल पुरणपोळी बनवलं, बेसनाचे लाडू बनवणं, तर साधं वरण भात, भाजी पोळी आणि भाजीमध्ये आवर्जून घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवावी, कारण घेवड्याच्या शेंगाची भाजी स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भाजीमध्ये आपण डाळ भात आणि घेवड्याच्या शेंगाची भाजी करून हा नैवेद्य जरी स्वामींना अर्पण केला तरी देखील चालेल. परंतु बघा, हे करणं देखील तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही खीर बनवू शकता. आता खीरसुद्धा स्वामींना अतिशय प्रिय आहे. खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता किंवा रव्याची बनवू शकता आणि तुमच्याकडे जर तांदळाची खीर बनवत असतील तर तीही तुम्ही बनवू शकता. तर इतर वेळीसुद्धा तुमच्याकडे तांदळाची खीर खाल्ली जात असेल तर ती बनवण्यास काही हरकत नाही. परंतु बघा, काही जणांकडे किंवा काही ठिकाणी तांदळाची खीर जी आहे ती फक्त पितृपक्षामध्ये बनवली जाते, श्राद्ध पक्षाला बनवली जाते. म्हणून सांगितलं आहे की त्यानंतर तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही तांदळाची खीर नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आता तुम्हाला हे पण शक्य नाही झालं म्हणजे बेसन लाडू बनवणं, पुरणपोळी, घेवड्याच्या शेंगेची भाजी किंवा खीर या सगळे पदार्थ जरी बनवणं शक्य नाही झालं तर महाराजांना कांदा भजी जी आहे ती अतिशय प्रिय आहेत. वरण भात, भाजी पोळी आणि त्याचसोबत तुम्ही कांदा भजी बनवू शकता. इतर देवदेवतांना आपण कांदा किंवा लसूण याचा वापर केलेले नैवेद्य अर्पण करत नाही, ते आपण कधीही वर्ज्य करतो. परंतु स्वामी समर्थ महाराज यांना कांदा भजी ही अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपण कांदा घालून जी काही भजी बनवू त्याचा नैवेद्य अर्पण तुम्ही स्वामी महाराजांना करू शकता. बाकी इतर पदार्थामध्ये लसणाचा वगैरे वापर करू नका. कांदा भजी ही प्रिय आहेत म्हणून फक्त भज्यांमध्ये तुम्ही कांदा भजी वापरू शकता. आता महाराजांना नैवेद्य दाखवताना तो कसा दाखवायचा हे देखील बघा आपल्याला माहीत पाहिजे. बरेच जण काय करतात, नैवेद्य दाखवतात, हातामध्ये ताट पकडतात, नैवेद्य दाखवतात आणि लगेच तो नैवेद्य बाजूला काढून घेतात. तर बघा, हे असं अजिबात करायचं नाही. तर नैवेद्य दाखवण्याची सुद्धा एक पद्धत आहे. तर आपला जो काही नैवेद्य आपण बनवलेला आहे तो ताटामध्ये व्यवस्थित भरायचा. त्याच्यानंतर आपल्याला भरीव चौकोन असा बोटाने पाण्याने काढून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला तो आपण जो नैवेद्याचं ताट आहे ते ताट ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवताना सर्वप्रथम आपल्या देवघरामधील दिवा प्रज्वलित करावा, अगरबत्ती ओवाळून घ्यावी, धूप ओवाळून घ्यावा आणि नंतरच आपण नैवेद्य दाखवायचा आहे. आता हातामध्ये पाणी आणि तुळशीपत्र आपल्याला घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये आणि त्या नैवेद्यावर सुद्धा आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवता त्यावेळेस त्याच्यावरती तुळशीपत्र अजिबात ठेवायचं नाही. बाप्पांना वेगळा नैवेद्य दाखवायचा आणि इतर देवदेवतांना नैवेद्य दाखवताना तुम्ही तुळशीपत्र ठेवू शकता. आता त्यानंतर काय करायचं, तुळशीपत्र ठेवल्यानंतर 3 वेळा पाणी आपल्या त्या नैवेद्याभोवती फिरवायचं आणि गायत्री मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. आता गायत्री मंत्र तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहीत आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं म्हणत आपल्याला ते पाणी नैवेद्याभोवती 3 वेळा फिरवायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आता असं नैवेद्य दाखवून झाल्यानंतर बघा, आपण कधीही असं न बोलता नैवेद्य दाखवायचा नाही. आपण पहिल्यांदा जे मगाशी तुम्हाला मी सांगितलं की नैवेद्य दाखवताना गायत्री मंत्र बोलायचा, त्याच्यानंतर आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. तर हा जो मंत्र मी तुम्हाला आत्ता सांगितला तो बोलतच आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो नैवेद्य स्वामी महाराजांना किंवा देवदेवतांना अर्पण केलेला आहे तो त्यांच्यासमोर एक 20 मिनटं तरी झाकून ठेवायचा आहे आणि अर्ध्या तासानंतर किंवा 20 मिनिटांनंतर तो नैवेद्य आहे तो प्रसाद म्हणून आपण सर्वांनी घरातील ग्रहण करायचा आहे. तर बघा, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण महाराजांचा नैवेद्य कसा दाखवायचा, महाराजांचे कोणते कोणते आवडीचे पदार्थ आहेत ते पाहिलं किंवा नैवेद्य दाखवताना कोणता मंत्र बोलायचा हे देखील आपण सविस्तर पाहिलेलं आहे. तर बघा, तुम्हाला जर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगितली आवडली असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे त्याबद्दल मी धन्यवाद देते. आणि जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.